तर आता अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. आता त्यांना येणार आहेत सुगीचे दिवस, सुखाचे दिवस आता येणार आहेत. आतापर्यंत खूप हाल अपेष्टा सहन केल्या आहेत आणि तसेच अंगणवाडीमधल्या आणि किंवा घरगुती ज्या अडचणी आहेत, मोठमोठ्या अडचणींना सामोरे जावं लागलं आणि त्या अडचणीसुद्धा एवढ्या भयंकर होत्या आहेत की काही अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई ह्या सांगू शकत नाही आहेत. कारण की माहीत आहे का, काही जे अंगणवाडी सेविकाताई आहेत ज्या की सक्षम आहेत बिचाऱ्या, ज्यांना घरची परिस्थिती ठीकठाक आहे, चांगले आहेत, त्यांचं तर ठीक आहे, परंतु ज्या एकदमच गरीब परिस्थितीमध्ये आहेत आणि त्यांना खरंच मोठमोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत असते. रोज त्यांना एक नवीन अडचणला तोंड द्यावं लागत असते आणि अशातच आता त्यांचे दोन महिन्याचे मानधन बाकी होते. तर आता तुम्हीच विचार करू शकता की ज्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई या गरीब परिस्थितीमध्ये आहेत तर त्यांना किती मोठी अडचण ह्याची होत असेल. कारण की संसार चालवायचा म्हटलं म्हणजे सर्वच वस्तू किंवा मग सर्वच प्रकारचे अन्नधान्य किंवा इतरही जे खर्च असतात ते त्यांना डेली किंवा मग एक प्रकारे म्हणा महिन्यावारी तो खर्च त्यांचा लागलेला असतो. आणि अशातच आता सरकारनं दोन महिन्यापासून त्यांचा जे मानधन आहे ते रोखल्यामुळे त्यांच्यावर खरंच खूप मोठी अडचण आली होती. परंतु आता सरकारनं त्याबद्दलचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे आणि मार्च महिन्याचं त्यांचं जे मानधन आहे ते रिलीज केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये ते टाकण्यात आलेलं आहे. तर मानधन तर टाकलेलं आहे, परंतु आता खरंच मनापासून सांगा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईनो की तुम्हाला एवढं हे मानधनच आहे हे या आताच्या काळामध्ये पुरेसं आहे का? जसं की दोन हजार पंचवीस चालू आहे आणि तुम्हाला जर पेमेंट तेरा हजार रुपये सेविकाताईंना मिळत आहे आणि जे मदतनीस ताई आहेत त्यांना साडेसात हजार रुपये मिळत आहेत. आता मला सांगा, साडेसात हजारामध्ये एका महिन्याचा घर खर्च भागतो का? त्यां तुमचं इतरही जे खर्च असतात, दवाखाना असतो, सुखदुःख आहे, काही इतरही खर्च असतात, तर ह्या गरजा तुमच्या भागतात का साडेसात हजारामध्ये? नाही भागत. तुमच्याच का कोणाच्याही भागणार नाहीत एवढ्या कमी मानधनामध्ये, साडेसात हजार रुपयामध्ये. त्याचबरोबर सेविका ताईंचं सुद्धा एवढ्या कमी पगारामध्ये किंवा मानधनामध्ये भागणार नाही आहे. तेरा हजार रुपये मानधन त्यांना मिळते, तर त्यांचा महिन्यावारी खर्च किंवा मग इतरही गरजा त्यामध्येही पूर्ण होऊ शकत नाही आहेत. आता तुम्हाला कारण सांगतो. कारण हे आहे की महागाई दर वाढलेला आहे. तुम्ही बघू शकता दिवसांदिवस महागाई दर हा दरवर्षी किंवा दोन चार दिव वर्षानंतर महागाई दिवसेंदिवस वाढत असते आणि त्या वाढत्या महागाईच्या अनुसार तुमचा जो पगार असतो तो त्या पगारामध्ये बदल करण्यात येत असतो. त्या पगारामध्ये सुद्धा जास्त पगार वाढवून दिला जातो. आता हे ठरते कसं, महागाई दरनुसार, जो महागाईचा उच्चांक असतो, दर असतो, त्यानुसारच तुमचे पगार हे वाढत असतात. आता उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे की आता तुम्ही वीस वर्षा मागची गोष्ट कराल तर तुम्हाला त्यावेळेस पगार होती बारा हजार किंवा तेरा हजार रुपये सरकारी कर्मचाऱ्याला, नऊ हजार ते बारा हजार रुपये या याचं या आसपास त्यांना हा पगार होता सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना. परंतु आता त्यांचाच पगार पंचवीस ते तीस हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. होऊ शकते जास्त पण असू शकतो, परंतु मी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची गोष्ट सांगत आहे. तर आता मला सांगा, बारा नऊ किंवा बारा हजार कुठे आणि पंचवीस ते तीस हजार रुपये कुठे? तर ही वाढ कशी झाली? टप्प्याटप्प्याने झाली आहे महागाई दर वाढीच्या बरोबर. जसं महागाई दर वाढली तसेच तुमचे पगारसुद्धा वाढणार. तर अशा प्रकारचं हे सिस्टम चालू आहे आणि तुम्हाला दर दोन चार वर्षानंतर किंवा पाच वर्षानंतर पगारवाढ हे होणं अपेक्षित असते. तर आता मुद्द्याकडे वळूया आणि जाणून घेऊया की मानधन नाही पगार पाहिजे. सेविका ताईंना चाळीस हजार रुपये, मदतनीस ताईंना पंचवीस हजार रुपये. आता येणार सुखाचे दिवस. तर सर्व काही जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो, तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाड्या जे आहेत हे आता जिल्हा परिषद शाळेशी संलग्न होत आहेत, विलिनीकरण त्यांचं होणार आहे आणि समाविष्ट त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये करण्यात येणार आहे. म्हणजे झेडपीला जोडल्या जाणार आहेत अंगणवाड्या. आता सर्वच अंगणवाड्या जोडल्या जाणार आहेत का? तर नाही. काही अंगणवाड्या ज्या आहेत ज्या दूर आहेत झेडपी जे शाळा आहेत त्यांच्यापासून, त्यांना नाही, तर जे एक किलोमीटरच्या अंदरच्या जे अंगणवाड्या आहेत त्यांना आता जिल्हा परिषद शाळेशी संलग्न करण्यात येणार आहे. आणि त्यामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण जे अंगणवाडीचे बालकं आहेत त्यांना पूर्व प्राथमिक शिक्षण हे शाळेतील जे मुलं आहेत त्यांच्यासारखे त्यांना मिळणार आहेत. आणि यासाठी अंगणवाडी सेविका ताई यांना प्रशिक्षण, विशेष प्रशिक्षणसुद्धा देण्यात येणार आहे, जसे की शिक्षकांना देतात आणि ते ते सुद्धा शिक्षकांसोबतच त्यांचं प्रशिक्षण राहणार आहे. आणि असं जे प्रशिक्षण त्यांना मिळणार आहे त्यानंतरच आता त्यांची जे की शिक्षकांना प्रशिक्षण मिळत असते तसंच शिक्षण सेविकाताईंना मिळणार आहे. आणि म्हणून आता कुठेतरी हा जो इफेक्ट आहे हा त्यांच्या नोकरीवर सुद्धा पडणार आहे अंगणवाडीचे. हां, यामध्ये मदतनीस ताईंसाठी अजूनही काही सांगण्यात आलेलं नाही आहे, कारण की जी आर आलेला होता, त्या जी आरमध्ये सुद्धा हे सांगण्यात आलं होतं की आता अंगणवाडी सेविकाताई आणि शाळेतील जे शिक्षक आहेत यांचं एक स्वतंत्र प्रशिक्षण त्यांना देण्यात येणार आहे. आणि ते प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना जे अंगणवाड्यांमध्ये बालकं आहेत त्यांना या चांगल्या प्रमाणे शिकवता यावं अशा प्रकारे त्यांना हे ट्रेनिंग दिलं जाणार आहे किंवा प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
तर आता मदतनीसताईसाठी काय करणार आहे सरकार, याबद्दलची भूमिका काय राहणार आहे त्यांची, हे सुद्धा पुढे माहीतच पडणार आहे. तर बघा, पहिली गोष्ट तर ही झाली की तुमच्या अंगणवाड्या ज्या आहेत हे जिल्हा परिषद शाळेशी संलग्न होणार आहेत, त्यांना जोडल्या जाणार आहेत. त्याचबरोबर आता दुसरी गोष्ट राहणार आहे मदतनीसताईंचा मुद्दा. तर मदतनीस ताईंसाठी मी व्हिडिओच्या आखरीमध्ये सांगणार आहे की नेमकं त्यांना त्यांच्यासाठी काय करणार आहे सरकार. आणि दुसरा मुद्दा राहणार आहे आता तुमचा तुमचे कामाचे तास. आता बघा, तुमचे जे कामाचे तास आहेत ते लगभग सरकारी कर्मचाऱ्यांचे जे कामाचे तास असतात त्यांच्या बरोबरीनेच आलेले आहेत. तुमचे सात तास होत आहेत, त्यांचे आठ तास असतात, एकाच घंट्याचा फरक आहे. आणि लगभग हा सुद्धा सरकार वाढवून देऊन तुमचा जो तास आहे कामाचा ते सर्व तास आता जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्याप्रमाणेच करणार आहे. तर कुठेतरी हे जे पाऊल आहे हे तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्याच्यासाठी दिसत आहे आणि इथूनच पुढे तुमची जी ही सुरुवात आहे ही खूप छान राहणार आहे. आणि सरकारी कर्मचाऱ्याची जो मागणी होती तुमची सरकारी कर्मचाऱ्याच्या दर्जाची, ती आता कुठेतरी तुम्हाला लवकरात लवकरच आता या एक दोन वर्षामध्ये मिळू शकते किंवा मिळणार आहे असं वाटत आहे. तर आता तुमच्या जी ही जी मागणी होती ज्यामध्ये की पेन्शन, ग्रॅज्युटी, आता हे सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला म्हणजे हे सर्व त्यामध्ये आलेलं आहे. आता तुम्हाला यासाठी वेगळं आंदोलन किंवा वेगळी मागणी करण्याची गरज नाही राहणार, कारण की ग्रॅज्युटी, पेन्शन, इतर भत्ते, बोनस हे काही जे काय राहणार आहे हे सर्व तुम्ही द सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाल्यावर तुम्हाला आपोआपच ते सर्व काय सर्व काही मिळणार आहे. म्हणजे मेन काय आहे की तुमचा सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आणि तो देण्यासाठीच आता सरकार तुमच्या तुमचं जे काम आहे ते वाढवून देण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषदसोबत तुमच्या अंगणवाड्यात जोडणीकरण चालू करण्यात आलेलं आहे. म्हणजे नेमकं काय की एक प्रकारे आता तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे तो दर्जा सरकार तुम्हाला कुठेतरी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करत आहे. सरकारसुद्धा याबाबत गंभीर आहे, कारण कारण तुम्हाला माहीत असेल, कारण हे आहे की उच्च न्यायालयाने सुद्धा तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यासाठी पात्र ठरवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे मानलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई या हकदार आहेत सरकारी कर्मचारी बनण्याच्या, कारण की त्यांचं काम आणि त्यांचं जे मेहनत, कार्य किंवा एक प्रकारचं समर्पण, कारण की जीवाची पर्वा न करता सुद्धा त्या भयंकर काळामध्ये कोरोनासारख्या त्या बाहेर येऊन आपले कर्तव्य निभावत होत्या. आणि अशातच सरकार त्यांचं जे कार्य आणि काम पाहता त्यांना आता जे सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे तो देऊ इच्छितो आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा याबाबतचा निकाल दिलेला आहे. तर आता बघा, गुजरात हायकोर्टाने निकाल कसा दिला होता, केंद्र सरकारलाच का सांगितलं होतं की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी एक नीती तयार करा, कारण की त्या जे ग्रॅज्युटी, पेन्शन किंवा मग सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा चतुर्थ श्रेणी पद आणि तृतीय श्रेणी पद हे त्या पदाच्या मानकरी आहेत आणि त्यांचा हक्क तो त्यांना मिळालाच पाहिजे. आणि यासाठी तुम्ही एक नीती तयार करा आणि त्या नीतीवरून यांचा हा जो दर्जा आहे त्यांना देण्यात यावा, म्हणजे असं केंद्र सरकारला सांगितलेलं आहे गुजरात हायकोर्टाने आणि त्यावर निकाल यायचा बाकी आहे. तर आता आता केंद्र सरकारला का सांगितलं आहे की कारण की केंद्र पुरस्कृत ही योजना आहे, अंगणवाडीची जी योजना असते एकात्मिक बाल विकास सेवा योजना, ही केंद्र पुरस्कृत आहे. केंद्राचा साठ पर्सेंट जो निधी आहे तो तुम्हाला मिळतो पगाराच्या रूपाने. तुमचं जे मानधन मिळते ते केंद्र सरकार देत असते साठ पर्सेंट आणि राज्य सरकार देत असते चाळीस पर्सेंट. तर अशा प्रकारे तुमचा निधी म्हणजे एकूण काय की ही जी योजना आहे ही केंद्र पुरस्कृत आहे आणि मुख्य म्हणजे केंद्राची योजना आहे आणि म्हणून तुम्ही केंद्रीय कर्मचारीसुद्धा बनण्याचे हकदार आहात. परंतु सरकारचा निर्णय काय होते वर हे पाहण्याजोगं राहणार आहे. आता बा गोष्ट करूया की मानधन आणि जो पगार आहे याबद्दल गोष्ट करूया. मानधन नको आहे आम्हाला, डायरेक्ट पगार होणार पाहिजे आणि म्हणजे लवकरच तुम्ही सरकारी कर्मचारी झाले की तुम्हाला पगार चालू होणार आहे, मानधन हटणार आहे. तर आता सेविका त्यांना चाळीस हजार रुपये म्हणजे कारण की तृतीय श्रेणी पद आहे, तृतीय श्रेणी पद आहे म्हणून तुम्हाला चाळीस हजाराच्या आसपास, पंचेचाळीस हजार, पन्नास हजाराच्या आसपास तुम्हाला जे पेमेंट आहे ते मिळणार आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल की सरकारी शिक्षकांचे पेमेंट जे आहे जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपयाच्या आत असते. आणि मदतनीस ताई यांना जे चतुर्थ श्रेणी पद असते म्हणजे की पिऊन वगैरे असतात चपराशी यांच्या बरोबरीचं जे पद असते चतुर्थ श्रेणी पद, तर त्यांना सुमारे चोवीस ते पंचवीस सव्वीस हजार रुपये पेमेंट दर महिन्याला मिळणार आहे. तर आता हे प्रोसेस कधी होणार आहे, लवकरच याला सुरुवात होणार आहे. कारण की तुम्हाला जो सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्याचं काम जे आहे ते सरकार आता लवकरात लवकर करणार आहे. कारण की गुजरात हायकोर्टानं जो टायमिंग दिला होता केंद्र सरकारला तो सहा महिन्याचा टायमिंग होता. सहा महिन्यामध्ये तुम्ही एक नीती तयार करून अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना त्यांचा हक्क देण्याचं काम करा असा जो निर्णय दिला होता. त्यासाठी आता पाच महिने होऊन गेले आहे, फक्त एकच महिना बाकी आहे आणि आता या महिन्यातच कळणार आहे की नेमकं केंद्र सरकार आता तुमच्यासाठी किती लवकर ही जी योजना ही राबवणार आहे किंवा मग तुम्हाला किती लवकर सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देणार आहे. आता यावरूनच तुम्हाला जे तुमचे जे मानधन आहे किंवा जे पगार आहे तो मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.